येणारी विधानसभा.
येळकोट, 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 येळकोट! स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांचं, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांचं! हाके साहेब आप आगे बढ़ो! हाके साहेब आप आगे बढ़ो! आवाज दिल्लीला गेला पाहिजे. कुठं? हा घोषणा जोरात द्यायची. हाके साहेब आप आगे बढ़ो! हाके साहेब आप आगे बढ़ो! धन्यवाद. आज ओबीसी आरक्षण बचाव या सभेच्या निमित्तानं आदरणीय ज्यांनी आपल्या पोटाला आणि पाठीला एक केलं, ज्यांनी ओबीसीचा आवाज त्या ठिकाणी मोठा केला, अशा वडीगोद्रीमध्ये आंदोलन करणारे आदरणीय हाके साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय साहेब, भूम परंडा वाशी आणि धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं मी तुमचं शब्द सुमनाने या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आपण या ठिकाणी आम्हाला वेळ दिला, या ठिकाणी आपण उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल ही तुमचा पुन्हा एक बार मनपूर्वक आभार. खरं तर आदरणीय साहेब, आमच्या जनतेला आम्ही संघर्ष करणारी माणसं आहोत. आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यकाळापासून आपण त्या ठिकाणी संघर्ष करत आलो आहोत. आदरणीय साहेब, तुम्हाला सांगू इच्छितो, आम्ही गेल्या 2 महिन्यापासून ओबीसी आरक्षण बचावाच्या निमित्ताने या ठिकाणी आम्ही आंदोलनात आहोत. या ठिकाणी मला बरेचशा या ठिकाणी ओबीसी बांधवांनी आणि ओबीसी युवकांनी सहकार्य केले. हा कार्यक्रम आदरणीय साहेब कोण्याही एकाचा नाही, हा कार्यक्रम प्रवीण रनबागुल सुद्धा नाही, हा कार्यक्रम संबंध ओबीसी बचाव जेवढे जेवढे आहेत, SC असतील, ST असतील, साहेब, हा सर्व कार्यक्रम या लोकांचा आहे. याचं श्रेय एकाला कोणालाही जात नाही, संपूर्ण माझ्या ओबीसी बांधवाला आणि आमच्या स्टेजवर जेवढ्या स्टेजवर मंडळी उभा आहे या सर्व स्टेजला जातं. म्हणून आदरणीय साहेब, गेल्या महिन्याभरापूर्वी वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचा खूप मोठा दौरा ओबीसी आंदोलन बचावच्या निमित्तानं या पूर्ण धाराशिव जिल्ह्यामध्ये मी घेतला होता आणि तो यशस्वीरित्या पार पडला होता.
वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष जो समाज शोषित आहे, जो झोपडीत राहणार आहे, जो डोंगर दऱ्यात राहणार आहे, जो शेळ्या मेंढ्या पाळणारा समाज आहे, अजूनही तो समाज पीडित आहे. आदरणीय साहेब, इथनं पाठीमागं आमची शिकायची व्यवस्था नव्हती, आम्ही अज्ञानी लोक होतो. आता कुठंतरी आमचा एक एक पोरबाळ त्या ठिकाणी नोकरी लागायला होती. आता शिक आम्हाला कळायला लागलं होतं, अरे शिक्षण म्हणजे काय असतं आणि शिकल्यावर काय होतं. आता कुठंतरी आम्ही एक समाजामध्ये मिसळून त्या प्रवाहामध्ये यायला लागलो होतो, परंतु ऐन वेळेला आदरणीय साहेब या ठिकाणी ओबीसीचं आरक्षण चोरण्याचं काम त्या ठिकाणी इतर करत आहे. आम्ही कोणाचाही मागत नाही, आम्ही कोणाचा हिसकावून घेत नाही, परंतु जे संविधान आम्हाला दिलं आहे, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या संविधानामध्ये दिलंय तेवढंच आरक्षण आमच्या हक्काचं द्या, एवढीच आमची सरकारकडे मागणी आहे. मित्रांनो, येणारा काळ कठीण आहे. हाके साहेबासारख्या माणसाला या ठिकाणी आपण काळजाच्या पलीकडे सांभाळलं पाहिजे. हाके साहेबासारखी जर माणसं या समाजाबद्दल संपली तर तुम्हाला सांगतो, तुम्हाला वाली कोण नाही, परत गेले दिवस परत येणार आहे. म्हणून वेळोवेळी या ठिकाणी आपण संघर्ष केला पाहिजे. ज्यांना तुम्ही वर्षानुवर्ष मतदान करता, ज्याच्या आजच्यापासून पंजाबपासून नातवापर्यंत त्या ठिकाणी मतदान केलं, परंतु आज तुमच्या पाठीशी आणि तुमच्या सोबत बोलणारा एकही माणसाला त्या ठिकाणी शिल्लक राहिलेला नाही. कोण गेला हाके साहेबाला भेटायला वडीगोद्रीला? कोणता नेता गेला? कोणता आमदार गेला? कोणता खासदार गेला? तुम्ही आमदार खासदार कुणी गेलं नाही, तुम्ही सर्वसामान्य जनता गेला. आमची ताकद काय असते, आम्ही कोण आहोत ही दाखवण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. मी जास्त वेळ घेणार नाही. आदरणीय साहेब, हा मेळावा घेण्यासाठी सर्व ओबीसी बांधव या ठिकाणी सहकार्य आहे. मी वेळ घेत नाही, या ठिकाणी एवढंच बोलतो आणि येणारा काळ हा ओबीसीचा काळ असेल हे तुम्ही लिहून ठेवा. येणाऱ्या 2 महिन्यामध्ये आपण दाखवून देऊ आणि आमची ओबीसीची ताकद काय असते. प्रत्येक जणांनी विचार करायचा आहे. प्रत्येक जणावर या ठिकाणी अन्याय झाला मित्रांनो, वाडी वस्तीवर अन्याय झालाय, जिथं 4 घर त्या 4 घरावर अन्याय झालाय. आज तुम्हाला सांगतो, या ठिकाणी साहेब आम्ही फिरत असताना काही काही गावामध्ये परिस्थिती आहे, माणसाला ससा कसा लपून बसतो अशा प्रकारची माणसं त्या ठिकाणी आमच्यापाशी येतात आणि आम्हाला म्हणतात हळूच बोलतो, मोठ्याने बोलत नाही. एवढी भयानक परिस्थिती खेडेगावामध्ये. ही भयानक परिस्थिती कशावर आली याच्यावर येणाऱ्या काळामध्ये आपण विचार करणार. एवढीच या ठिकाणी भावना व्यक्त करतो. या ठिकाणी आपण सर्वजण आलात त्याबद्दल पुन्हा एकदा मी मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर अर्चना.